सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांनी ग्रुपला वेळ द्या. ग्रुपला वेळ दिल्याशिवाय ग्रुप हा पुढे जात नाही. काम बिम सगळं थोडे दिवस बाजूला ठेवायचं, ग्रुप मग आपलं सगळं काय असेल ते. फक्त सगळ्यांनी व्यवस्थित हे करा. वर्गण कोण दिलं नसले तर वर्गण द्या. 5,000चं 3,000 देऊ नका, 3,000चं 2,500 करू नका. मेन मेन मोठे मोठे आहेत, दादा देतो म्हणलेले, माझ्या सगळ्या लक्षात आहे हं? दादा देतो म्हणलेले 3-3 हजार दिल्यात. आता नाव घेत नाही, पण लक्षात सगळ्यांनी असू देईल. फक्त हे काय आहे, तुमच्या जीवावर आपण नियोजन केलं हो सगळं. मग तुम्ही असं करल्यावर कसं होणार आहे सांगा बरं. प्रत्येक वेळेला ग्रुप हा पैसे घालू शकत नाही. तुम्ही दिला तर कार्यक्रम चालणार आहे. उद्याचा कार्यक्रम आपला आहे 40,000 रुपयाचा. त्यात आपल्याकडे पैसे वर्गणी दिल्यावर होतंय, पैसे शिल्लक राहत्यात, त्यात काय वाद नाही. फक्त मिरवणूक ह्या फावटी काय जरा निघणार नाही. ए मग आता DCC बँकेत चौघ जण आहेत, त्यांच्या नावावरच कर्ज घ्यायला पाहिजे.